सो हाय गाईज, तर कसे आहात? I hope मजेत असाल. तर सकाळ सकाळ आम्ही आवरले बघा, मी मस्त असे रेडी झाले आणि आमची सिया पण तयार होऊन झोपली. तर आम्ही निघालो आहे बेळगावला बारशाला. माझ्या मिस्टरांच्या मावस भावाच्या मुलाचं बारसं आहे, तर आम्ही निघालो आहे तिकडेच सगळेजण. तर ठीक आहे, चला पुढे व्हिडिओ कंटिन्यू पाहत राहा.
बाय बाय करा.
बाय बाय करायला कोण, बाय बाय. तर इथं बाबा आले नव्हते, तर सिया बाबांना बाय बाय करत होती. तर सियाला घेऊन मी पाठीमागे बसले होते आणि आई आणि मिस्टर पुढे होते, म्हणजे मिस्टर गाडी चालवत होते, आई बाजूला बसल्या होत्या. इथे बघा आई बसलेत, तर सूरज आहेत.
हे घालायचे का मला आणलेलं असते.
तर सिया मस्त अशी माझ्यापाशी खेळत बसली होती.
तर ते असं का लवकर ठेवते ते काळं काळं कपडे वाळत नाही ते नव्हे.
<laughs>
नाही ते घोंगड्यावर शालवाणी टाकले ते.
तर ती आईंकडं सारखी झेप घेत होती, म्हणून 2 मिनिटासाठी तिला पुढं दिलं होतं आईंकडं. 2 मिनटं पुढं राहिली परत आणि तिला मी पाठीमागं घेतलं होतं,
असू दे घे. एवढं नाही की एवढं राहत नाही. हा, असू दे घे. या टोमॅटो.
कारण की अजून खूप लांब होतं आणि ती पण खेळून खेळून कंटाळली होती.
चल, गाडी चालली केवढं लागत नाही तर असू दे.
आता नाही लागत वाटतं. पुढे बसली बाय छोट छोट परी पुले बसल्या.
जाऊन बसले. हे पडलं नाही म्हणते मला.
ओढील वेडाला ते आई.
कोण आहे बघ पुढं गाडी आली, गाडी आली, ते गाडी आली इकडे.
पुढं बघ, पुढं बघ.
हे आवड व्हायला ना.
त्यानंतर ती झोपी गेली बघा, मस्त अशी झोपली होती चांगली. अर्धा तास तिने झोप काढली होती, छान झोपली. त्यानंतर उठली, थोडंसं किरकिर पण केलं परत आणि खेळायला लागली. त्यानंतर फायनली आम्ही बेळगावमध्ये पोचलो. नंतर आम्हाला बारशाच्या ठिकाणी हॉलवर जायचं होतं. तर हॉलवर बघा इथे पोचलो आणि मस्त असं डेकोरेशन केलं होतं नेम सेरेमनीचं, छान डेकोरेशन केलं होतं त्याने. आणि या छोट्याशा पिल्लूचं बघा मस्त क्यूट बाळाचं बारसं होतं, म्हणजेच नेम सेरेमनी होती.
वा, नाही ते नाहीतर त्याच्या डोक्याला बॅक साईड ना मग पुढे घ्या.
छान छान.
हो, झोप आली बाळाला आणि.
तू दिदी आहेस का नाही?
आता हेच आहे आमचं.
मोठी दिदी आहेस तू, आता रडायचं नाही.
सगळ्यांकडं पण ओळख धरायला ग आतापासनं काय काय आत्तीची पहिला जास्त ओळख धरायला लागली बघायची हं?
ए, हसतो हसतो आम्ही. होय होय, ओळख धरते. जरा हे बघ बाई, हे बघ रडायला लागलं.
रडाले.
हो होय होय हो. काय झालं? इकडे बघ.
हॅलो.
हे बघ, हे बघ, हे बघ, हे बघ, हे बघ, हे बघ.
आहा आहा हा नाही एवढा मी चारत अजून.
ती खाती का ग बिस्किट? ती खाती? नाही ना? कुठे गेली बघ ती.
हसला हो, ओळख पटली आता.
कोगू उठलं उठलं छोटं बाळ. आ उठलं. कोण आहे कोण आहे कोण आले नवीन नवीन? कोण आले बघायला? कोण आले बालाला बघायला? छोट्या छोट्या बालाला.
आम्हाला आवडतं बोलायला.
दीदी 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 नाही पकडत, नाही पकडत, नाही. दीदी आले तुला भेटायला.
हो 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 बघ.
दीदी दीदी. त्यानंतर आता बारशाचा कार्यक्रम इथून सुरू झाला. म्हणजे सगळी तयारी घेऊन पाण्याची पूजा वगैरे त्याच्यामध्ये करायची. आणि बघा आमच्या थांबले त्या पण सगळं आल्यावर.
तुम्ही कसं करताय? हे बघ, आजी कशी करायली. काय करते आई?
हे असं बरोबर आहे का?
पदर
वरच्यावरच द्या.
इकडे साईड.
वरच्यावरच देते का म्हणून?
रामाला घ्या. त्यांचं नाव व्यंकटेशला घ्या म्हणा.
गजाननला घ्या.
हा, मग ते आणि कुठला? गजाननला द्या. गजानन सारखं खंडोबाला द्या म्हणा.
एक मिनिट मॅडम.
व्यंकटेशला घ्या.
हा.
व्यंकटेशला घ्या.
हा?
व्यंकटेशला घ्या.
हा. आता म्हसोबाला घ्या म्हणा.
तिकडे पाय लागले.
म्हसोबाला घ्या.
घ्या साहेब. कृष्णाला घ्या.
आता काय म्हणू? रामाला घ्या. रामाला घ्या.
किती झाले? झाले झाले पाच.
झाले ना?
पाच झाले, पाच.
पाच फेरे झाले? पाच फेरे झाले ना?
ओ ग बाई, ओ ग बाई, ओ ग बाई, ओ ग बाई. दिले तसंच. हे बघ, इकडे डोकं आणि इकडे.
बस.
हळूहळू हळू. कोणते आपल्याला
पाळणा तर कुणाला येते? पाळणा कुणाला येते?
काय झालं?
पाळणा म्हणते. या की मग.
ते साऊंड.
घरातच आहे सिंगर. दिवसभर आपण दिवसभर
नाही आला तर
दिवसभर दिवसभर.
सोनियाचा
वर्षा इकडे की.
चोर ग,
या की, घ्या की आणा. जावा.
सोनियाचा पाळणा, नीज नाही डोळा, कसा टकमक बघतो. नीज नाही डोळा, कसा टकमक बघतो. बाळ मुठी वर खाली नाचवीत राहतो. सावला माझा चित्त चोर ग, सोनियाचा पाळणा. याच्या दर्शनाने येई सुखाला फुलोरे.
झोपीत गेला चिमण्या माझ्या.
जाऊ दे, स्पीकर लावा.
झोपाळा झोपाळा म्हणा.
अगं 2 मिनिटं या की. या.
काय काय?
दोन्ही कानात म्हणून दोन्ही कानात. असू दे का, रडायला लागलं बाळ. बाळ रडायला लागलं.
बाळाचं नाव ठेवलं, काय ठेवलं ते तुम्हाला नंतर पुढे आता ह्याच्या पुढे बघायलाच मिळेलच. बाळाचं नाव खूप छान ठेवलं आहे, खूप म्हणजे खूप छान नाव आहे त्याचं. तर पुढे बघा. तर इथे बाळाचं नाव विवान. खूप सुंदर नाव ठेवलं आहे विवान. मला पण नाव कसं वाटलं, फंक्शन कसं वाटलं नक्की सांगा कमेंट करून. सिया खरं आमची तर खूप कंटाळली होती. अपेक्षा दिदी तिला, तिची अपेक्षा दिदी खेळवत होती आमच्या सियाला. त्यानंतर आम्ही जेवण केलं. जेवणाचा व्हिडिओ बनवला नाही मी, कारण बनवताच आला नाही मला. आणि इथं ओटी भरण सुरू होतं, तर मी ओटी भरली त्यांची. आणि आम्ही आणलेली ओटी भरल्यानंतर गिफ्ट पण दिलं. त्यानंतर फोटोशूट केलं, फोटो वगैरे काढले. सियाला सगळे घ्यायला बघत होते, पण ती कोणाकडे जातच नव्हती, कारण तिच्यासाठी सगळे नवीनच वाटत होते तिला.
आता इथं आल्यावर घे म्हणतो.
त्यानंतर आम्ही घरी गेलो. घरी बेबीचं welcome होतं, विवानचं. तर वेलकमसाठी आम्ही घरी गेलेलो. मस्त असं घरी सजवलं होतं विवानच्या वेलकमला. छान असं welcome झाले आहेत.
अनु, अरे थांब थांब म्हणा, इथेच थांब म्हणा त्या.
इथे सिया माझी झोपली होती. ती खूप कंटाळली, ती झोपली होती. तिला झोपून मी शूट करायला लागले. मस्त अशी त्यांची विवानची आरती केली.
ओके, इकडे बघा मॅडम, स्माईल. वेट. ओके.
पेढा पेढा कुठे गेला? पेढा.
मी इथं आत आल्यानंतर पेढा.
सर, एक मिनिट हा.
आईने पण त्यांची आरती केली.
दोघी जण आरती कोण आत या, मग आत आल्यानंतर मग गोडतो.
बर बर, ठीक आहे.
झालं झालं झालं.
ओके, यहाँ पे देखो. इकडे बघा. स्माइल. ओके, तुम्ही साईड सारखा. एक मिनिट, एक minute. Side, side, side.
थांबा तिथं. इथं या आणि आत पाऊल टाकल्यानंतर मग तिकडून.
वेट, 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 एक मिनिट. हां.
आणि विवानचं आता मस्त असं त्याच्या घरी
हाँ, अभी आ जाओ. येस, वेट, वेट.
इथं आत आल्याला.
Welcome झालं.
हात हात काढा.
Welcome Vivaan.
समाधान, एक मिनिट. ओके.
थांबा थांबा तिथे.
आता द्या.
तांदूळ दे ग पेढे. तुम्ही चढवा, चढवा तुम्ही.
<laughs>
अगं बाई, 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 कंटाळेल आता लय.
कंटाळा ते.
ओ ले ले ले, हे बघ, हे बघ, हे बघ.
या माझ्या मिस्टरांच्या सख्या मामा आहेत. ह्यांचा तो मुलगा, त्यांच्या मुलाचं बारसं होतं. म्हणजे घरातलीच आहेत आमच्या घर सगळे, <laughs> घरचंच होतं.
आई, मी वर जाऊन येते, ती झोपल्या.
त्यानंतर मी आईला सांगितलं सिया झोपली म्हणून, मी वर जाऊन येते. त्यानंतर माझा फोन स्विच ऑफ झाला. त्यानंतर इथून पुढे व्हिडिओ मला करता चालला नाही, इथंपर्यंतच व्हिडिओ झाला. आणि त्यानंतर आम्ही घरी 5:30 सव्वा पाचला निघालो आणि घरी 8:30 8:45 वाजले आम्हाला कोल्हापूरमध्ये पोहोचायला. तर नक्की सांगा हा नेम सेरेमनीचा व्हिडिओ कसा वाटला, तुम्ही नक्की कमेंट करून सांगा. आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. Bye bye.